आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
जालना जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एक मोठी कारवाई केली आहे. पोस्टाच्या पार्सलद्वारे जालना शहरामध्ये आलेल्या 22 तलवारी 44,000 रुपयांच्या मुद्देमालासह जप्त करत दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मोठं यश मिळालं आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी वरिष्ठांच्या सूचनेनुसार जालना जिल्हा हद्दीतील अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या आरोपींचा पोलीस शोध घेत होते. यावेळी शोध सुरू असताना जालना शहरामध्ये आदित्य राजू काटकर आणि त्याच्या इतर साथीदारांनी पोस्टाद्वारे काही तलवारी मागवलेल्या असून या तलवारी डिलिव्हरीसाठी येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली आहे. त्यानंतर पथकानं याबाबतची माहिती वरिष्ठांना कळवून हेड पोस्ट ऑफिस जालना येथे सापळा रचला. यावेळी आदित्य राजू काटकर, मंगेश राजू काटकर हे पार्सल सोडून त्यांच्या ताब्यात घेऊन पोस्ट ऑफिसच्या बाहेर येत असताना या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच या दोघांची पोलिसांनी कसून चौकशी केली. चौकशी दरम्यान 15 जुलै रोजी आम्ही आणि साथीदारांनी अमृतसर येथून शस्त्र विक्रीच्या दुकानातून मागवलेल्या एकूण 22 तलवारी तीन वेगवेगळ्या पार्सलमध्ये पोस्ट ऑफिस येथे आल्या होत्या. आमच्याजवळील बॉक्स सोडून आणखी दोन बॉक्स पोस्ट ऑफिसमध्ये असल्याचं यावेळी आरोपीने पोलिसांसमोर कबूल केलं. यानंतर पोलिसांनी पोस्ट ऑफिस येथे खात्री केली असता तेथे दोन बॉक्स मिळून आले. यावेळी त्या बॉक्समध्ये तलवारी मिळून आल्या. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, जालना.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.